हॅलो एव्हरीवन, नमस्कार आणि तुमच्या सर्वांचं Gharchi Karbharinमध्ये मी शकुंतला चव्हाण मोहिते मनापासून स्वागत करते आणि आजच्या सुंदर आणि नवीन अशा व्लॉगला सुरुवात करते. तर आजचा दिवस तुमचा छान आनंदाचा, सुखाचा आणि उत्साहाने भरलेला असा जाऊ देत. आजच्या दिवशी तुमच्या मनात ज्या काही इच्छा असतील त्या सर्व काही पूर्ण होऊ देत. तर चला लगेच व्हिडिओ सुरू करूया. तर आज <clears throat> आरूचे पप्पा निघालेले आहेत रिटर्न बारामतीला आणि व्हिडिओ सुरू करतोय आपण त्याच क्लिपने. तर पुढे अजूनही भरपूर काही तुम्हाला पाहायला भेटणार आहे. जे काय ॲज it shoot होईल ते सगळं काही पाहायला भेटेल इकडे.
गाईज, तर बघा आज म्हणजे आता कालचं थोडंसं शूट मी दाखवलं तुम्हाला सुरुवातीला, जे की आरूचे पप्पा गेले बारामतीला आणि आज सकाळी उठल्यापासून आमचं सगळं आवरावर चाललं. आता माझा स्वयंपाक होतो आहे, आता तीन वाजायला आले, कारण सकाळी नाश्ता वगैरे थोडंसं काहीतरी केलं होतं आणि जेवणाचं ते झालं. आणि आता मग डायरेक्टली संध्याकाळसकटच मी स्वयंपाक बनवणार आहे आता, कारण डबल डबल नाही बनवणार आहे. त्यामुळे आता कणिक भिजवून ठेवली, आता भाजी टाकायची, वरणाला फोडणी द्यायची. आणि सोनू पण गेल्या आज हॉस्पिटलला मम्मी पप्पांसोबत. तर आज थोडी तिची तब्येत खूपच डाऊन होती, कारण की म्हणजे खूपच त्रास होत होता. जे ऑपरेशन केलेलं तिथून ब्लिडिंग वगैरे होत होतं आणि विकनेस आला त्याच्यामुळे खूप. आणि थोडंसं एक दोन दिवस छान वाटतं, म्हणजे बेटर वाटतं आणि परत एक दोन दिवस थोडंसं हे. आणि आता आम्ही आल्यानंतर दोन दिवस ठीक होतं. तर आता आज सकाळ म्हणजे रात्रीपासून खूप त्रास व्हायला लागला त्याच्यामुळे. आणि त्याने मग माझी पण कधी कधी मग मेंटली डिस्टर्ब झाल्यासारखं होतं, काही सुचतच नाही. आणि म्हणजे मला ॲक्च्युली आता ह्या अशा सिच्युएशन्स जरा खूप हे वाटतात हँडल करायला. ते आता ते मुलं पण सोबत असतात आणि ठीक आहे, बेटर ते ते दोघं म्हणजे छानपैकी हे करू शकतात आता. आणि खेळत आहेत दोघं पण. हे बघा, आणि ते आत्ता झोपून उठला, आता खेळतोय आणि आरू बसले तिकडे. आता ते गेलेत, तिघं पण गेलेत. आणि आत्ता मगाशी मला फोन आलेला की यायला लेट होणार आहे, कारण विकनेस खूप आला तिला. त्याच्यामुळे मम्मीला आता सलाईन लावायला घेतली, म्हणजे सलाईन लावली आहे, त्यामुळे त्यांना यायला लेट होणार आहे. तोपर्यंत आता मी पटपट स्वयंपाकाचा आवरून घेते. त्यानंतर मला बाकी खूप काम आहे अजून, कपडे वगैरे घडी करून ठेवायचे. आणि ॲक्च्युली म्हणजे मला पण लोड नको, त्याच्यामुळे म्हणजे कामासाठी एक मावशी आहेत त्यांना सांगितलं आहे, तर त्या कपडे घेऊन जातात. ॲक्च्युली पाण्याचा पण खूप प्रॉब्लेम आहे इथे, त्यामुळे म्हणजे पाणी भेटत नाही, कधी भेटतं, कारण खूप बारीक येतं आणि त्याच्यामध्ये तीन तिघं जणांना म्हणजे यूज करावं लागतं. सकाळी संध्याकाळी दोन टाईम येतं, पण खूप कमी वेळ असतं. त्याच्यामध्ये मग तीन रूम आहेत, तीन फॅमिली आहेत आम्ही, म्हणजे आजूबाजूचे म्हणून. तर त्यां सगळ्यांचं होण्यापर्यंत म्हणजे इतकंसं भेटत नाही, आणि तरी पण आजूबाजूने दुसरीकडून आणावं लागतं. सोनू घेऊन येतो.
ॲक्च्युली म्हणजे पाण्याचा पण प्रॉब्लेम आहे, त्यामुळे मग आता त्या मावशींना सांगितले, तर त्या सकाळी येतात कपडे नेण्यासाठी, कपडे घेऊन जातात त्या नदीवर. आणि मग मुलांचे वगैरे काय असे म्हणजे आंघोळ वगैरे राहिले असेल तर मग आता ह्यांचे थोडेसे छोटे छोटे कपडे राहिलेत, ते आता मी थोड्या वेळाने स्वयंपाक झाला की धुवून घेईन, कारण वाळून जातात, त्याचं काही नाही. तर ते म्हणजे त्या जात येतात मावशी कपडे धुण्यासाठी आणि मग आता साडेचार चार साडेचार म्हणजे पाचच्या दरम्यानपर्यंत भांडी घासायला येतात. मग सकाळपासूनची भांडी वगैरे सगळे मी जमा करूनच ठेवते. मग मी फक्त क्लिनिंग वगैरे घरातलं काय असेल ते पसारा वगैरे आणि दोन टाईमचा स्वयंपाक फक्त बनवायचा असतो मला. आणि त्यात मुलांचं कसं आता इकडची जास्त सवय नाही आहे त्यांना, कारण माझं जास्त येणं होत नाही. म्हणजे मी अगदी पहिले पण यायचे तर वर्षा दोन वर्षातून, आता आधीमध्ये असं येणं होत नाही सारखं राहायला, त्यामुळे यांना इतकी सवय नसते. तर आता ह्यावेळेस तरी मध्ये येऊन गेले, त्याच्यामुळे थोडी सवय झाली अनिशला, त्यामुळे आता तो छान खेळतो, त्याचं काही नसतं. पण तरी पण आधीमध्ये असं किरकिर करायला लागला तर त्याला हँडल करावं लागतं, त्यामुळे मग सगळ्याच कामांचा लोड येतो. म्हणून मग त्या मावशींना म्हणजे आधीच सांगितलं होतं, कारण मी जरी गेले नंतर काही दिवसांनी आईला बरं वाटायला लागलं तरी तिला थोडीशी हेल्प व्हावी म्हणून त्यांना सांगितलेलं आहे. तर त्या कपडे आणि भांडीसाठी येतात, त्यामुळे थोडं मला पण हलकं वाटतं, म्हणजे थोडा वेळ भेटतो अधूनमधून मला ह्यांच्याकडेही बघण्यासाठी आणि थोडं मला पण असं रिलॅक्स राहायला भेटतं, कारण हे सगळं असं वातावरण असलं डोक्यामध्ये तर तेच चालू असतं आणि त्यासोबतच मग बाकीच्या गोष्टींना खूप लेट होत राहतो, कामं करायची पण कधी कधी इच्छा होत नाही. तर एक बेटर झालं की त्या येतात, म्हणजे ॲक्च्युली भेटतच नव्हतं कुणी, त्या कशा तरी तयार झाल्यात थोड्या दिवसांसाठी, म्हटलं त्यांना या, मग त्या येतात, त्यामुळे मला पण खूप हेल्प होते त्यांची. तर चला आता ते येतील थोड्या वेळाने भांडी घासण्यासाठी. तर कपडे आणून ठेवलेत, ते कढी वगैरे करायचे, बाकीचे बरीच काम आहेत. तर आता मी आधी स्वयंपाक करून घेते पटपट राहिलेला आणि मग नंतर तुमच्याशी बोलते बाकी चालू. तर बघा मी दुसऱ्या दिवशी कंटिन्यू करते, कारण कारण मला काल नाही शूट करता आलं, कारण मी म्हटलं होतं की काल शूट करेल, जसं की घरचे सगळे आल्यानंतर, पण काल अशी सिच्युएशन झाली की शूट करण्याची इच्छाच नव्हती. जसं मी म्हटलं होतं तुम्हाला की त्यांना उशीर होणार आहे, गेलेत तर हॉस्पिटलला, आईला सलाईन वगैरे लावली होती, पण झालं असं की ते आल्यानंतर समजलं की खूपच विकनेस आहे, डॉक्टरने सांगितलं होतं आणि ब्लडचे इंजेक्शन वगैरे दिले म्हणजे रक्तवाढीसाठी. आणि म्हणजे तिच्या हाताला ते अगदी बँडेज वगैरे बांधलं होतं तसंच. आणि जे इंजेक्शनची जी सिरीज म्हणजे काय आपण म्हणतो सलाईनची जी सुई वगैरे असते ना, ते सगळं तसंच ठेवलेलं, कारण इंजेक्शन त्याच्यातून नसेमधून सोडायचे होते ब्लडचे, रक्तवाढीचे, तर त्यासाठी आज पण ते करायचं होतं, म्हणजे दुसरे दोन दिवस काहीतरी द्यायचे होते, त्यामुळे ते तसंच ठेवलेलं आणि बँडेजने बांधलेलं. एवढं मोठं ते बँडेज आणि ते खूपच असं मला वेगळंच वाटलं दिसायला. आणि त्यात म्हणजे मुलांचं पण किरकिर सुरूच होती सोबत आणि काही सुधारलंच नाही, सुचलंच नाही आणि तिला पण आल्यानंतर त्रास व्हायला लागला जरा जास्त.
त्यामुळे मग नंतर शूट नाही घेतलं. आणि माझी पण म्हणजे आपण म्हणतो ना, कधी कधी अशी परिस्थिती निर्माण होते की मनस्थिती आपली आपल्या अन म्हणजे आपल्या हातामध्ये राहत नाही. बरेचदा आपण म्हणतो की परिस्थिती कशी असली तरी त्याच्यामध्ये कसं वागायचं हे आपल्या हातात असतं. ॲक्च्युली माझेसुद्धा तेच म्हणणं आहे, पण कधी कधी आपल्या परिस मनस्थितीवर परिस्थिती हावी होते आणि आपल्याला काय करायचं ते सुचत नाही. पण ॲक्च्युली क असं होऊ न देणं गरजेचं असतं. कुठलीही परिस्थिती असेल त्या परिस्थितीमध्ये आपण आपली मेंटल स्थिती किंवा मनस्थिती ही स्टेबल ठेवणं गरजेचं असतं, तरच आपल्याला त्याच्यातून मार्ग सुचतो. कारण जर आपण हायपर झालो तर तसं काही कर म्हणजे त्याच्यामध्ये व्यवस्थित वागणं आपल्याला जमत नाही. तर मला हे सांगायचं की बरेचदा परिस्थिती ही मनस्थितीवरती हावी होण्याचा प्रयत्न करते, पण त्यावेळी आपल्याला असं वागायचं असतं की आपली मनस्थिती ही स्टेबल ठेवणं गरजेचं असतं, स्थिर ठेवणं गरजेचं असतं कोणत्याही परिस्थितीमध्ये, कोणत्याही सिच्युएशनमध्ये. तरच आपण एखादी परिस्थिती योग्य पद्धतीने हँडल करू शकतो. नाहीतर आपण हायपर होतो किंवा मग गोंधळून जातो आणि आपल्याला काय करायचं ते सुचत नाही. ॲक्च्युली काल काल थोड्या वेळासाठी माझंही तसंच झालं होतं, कारण सगळीकडून अचानक असे एक झालं की एक, एक झालं की एक असे प्रॉब्लेम्स यायला लागले ना की सुचत नाही आपल्याला, आपण गोंधळून जातो. आणि ॲक्च्युली माझ्यासाठी ते असं ह्याच्यामुळे झालं, मी जरा गोंधळले, कारण आता इथली सवय थोडीफार म्हणजे आपण म्हणतो ना जागेची, एन्व्हायरमेंटची सवय आपल्याला आजूबाजूच्या सिच्युएशनची थोडीशी कमी झालेली असते, मोडलेली असते म्हणू शकतो. आणि आता तिकडे कोणत्याही सिच्युएशनमध्ये हँडल करता येतं, इकडे थोडंसं वेळ जातो. कारण आपण म्हणतो ना एखाद्या नवीन ठिकाणी आपण पाहुणे म्हणून जरी गेलो तरी आपल्याला तिथे झोप लागत नाही किंवा सिच्युएशन कुकर लावलं की सिच्युएशन मध्ये रुळायला वेळ लागतो. तर तसंच काहीसं. आणि त्यात आणि अशा काही काय म्हणतो आपण प्रतिकूल परिस्थिती असतील तर त्याच्यामध्ये थोडासा मार्ग काढायला किंवा मग त्याच्यामध्ये आपल्याला काय म्हणतो ते ॲडजस्ट होण्यासाठी वेळ लागतो आणि त्यातच असे प्रॉब्लेम्स, त्यामुळे थोडंसं मला गोंधळल्यासारखं झालं. माझ्यावर थोड्या काळासाठी मनस्थितीवरती परिस्थितीचा काबू झाल्यासारखं झालं होतं. पण मी गिव म्हणजे त्याच्यामधून मूव्ह ऑन केलं आणि संध्याकाळी नंतर रात्रीपर्यंत मी ओके झाले. म्हणजे आलं लक्षात की कसं काय हँडल करावं आणि मग थोडीशी शांत झाले. आणि आज सकाळपासून रुटीन सुरू आहे. तर म्हटलं की आता कालच्या व्हिडिओची एंडिंग पण राहिली होती करायची, मग म्हटलं अशीच करून घ्यावी. थोडंसं म्हणजे जे माझ्या मनातलं मी आत्ता सध्या ज्या सिच्युएशनमध्ये आहे तर कसं सिच्युएशन कुठली हँडल करायची, कसं बाहेर पडायचं, त्यासाठी हा एक मंत्र म्हणू शकता किंवा हा एक उपाय की कोणतीही परिस्थिती असेल त्या परिस्थितीमध्ये स्टेबल राहणं गरजेचं आहे आणि मनस्थिती आपली स्टेबल ठेवणं गरजेचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की परिस्थितीला हँडल क करण्यासाठी मनस्थिती व्यवस्थित असायला हवी आणि हा ह्याची काळजी घ्यायची की परिस्थिती आपल्या मनस्थितीवरती हावी झाली नाही पाहिजे. तर हेच एवढंच थोडंसं मला वाटलं, ते म्हटलं तुमच्या शेअर करावं. तर आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते, कारण जास्त काही शूट नाही करणार आहे. मला उद्याचा vlog उद्याचा जो vlog आहे तो सुद्धा कंटिन्यू करायचा आहे, त्यामुळे आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. कसं वाटलं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. थोड्याशा काही गोष्टी मला ज्या वाटल्या त्या मी शेअर केली. तर भेटूया लवकरच. आणि तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये अशा प्रकारच्या सिच्युएशन आल्यानंतर कशा पद्धतीने हँडल करता ते सुद्धा कमेंटमध्ये सांगितलं तर थोडीफार मला सुद्धा याच्यातून बाहेर पडायला मदत होईल किंवा माझ्या फॅमिलीला. तुमच्या काही आयडियाज असतील तर त्यासुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तरी लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा आणि कमेंटसुद्धा जास्तीत जास्त करा. सॉरी, कुकर लावलेला आहे त्यामुळे व्हॉइस येऊ शकतो कुकरच्या शिटीचा. तर आता थोडंफार ॲडजस्ट करूनच घ्या. तर चला भेटूया लवकरच उद्याच्या नवीन व्लॉगमध्ये नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ. स्वस्त राहा, मस्त राहा आणि सर्वात महत्त्वाचं आपल्या चॅनलशी कनेक्टेड राहा. हे बघा मॅडमचं कसं चाललंय, फोन चालू आहे. चला bye bye. Anshu bye bye करा. चला असंच चाललंय आमचं. Bye bye.